नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती, यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र शासनामार्फत जे काय सरळ सेवा येत आहेत त्याच्यामध्ये आणखी एक सरळ सेवा विभागाची, एक महाराष्ट्र शासनाचा जो काय आरोग्य विभाग आहे याच्यामार्फत सरळ सेवा भरती येणार आहे. ही एक गोड बातमी या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आरोग्य विभागामार्फत जी काय भरती निघते ती 10वी 12वीपासून ते पार डिग्रीपर्यंत आणि ज्याचं वेगवेगळ्या विभागामध्ये फॅकल्टीमध्ये स्पेशलायझेशनमध्ये डिग्री झालेली असेल अशा विद्यार्थ्यांसाठी ही आरोग्य विभागाची एक चांगली संधी असते. बघा, मेडिकल साईटनी ज्या ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएट झालेलं असेल वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये अशा विद्यार्थ्यांना तर खूपच एक गुड न्यूज, म्हणजे अशी गुड न्यूज आहे, गोड आनंदाची बातमी आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, 10वी 12वीपासून त्याच्यामध्ये पदच इतके आहेत ना, तर 10वी 12वीपासून विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच्यामध्ये मग सांगायचं झालं तर सगळ्यात जास्त आरोग्यसेवक म्हणून जी सगळ्यात जास्त पदभरती निघते ती आरोग्य विभागाची निघते. तर मित्रांनो ही एक गुड न्यूज अशी आहे, कशी आहे तर आता आपण पुढे बघूया काय लेटर आहे, त्याच्याबद्दल काय त्यात माहिती सांगितलेली आहे याबद्दल आपण एक सविस्तर माहिती बघूया. त्यानंतर मित्रांनो त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो एक जे काय महाराष्ट्रात ज्या सरळ सेवा आता होत आहेत त्याचा अभ्यास करण्यासाठी एक बॅच आहे. आमच्या इन्फिनिटी अकॅडमीने फक्त 999 रुपयामध्ये ही बॅच आपल्याला एक वर्षाच्या व्हॅलिडिटीवरती आणि अनलिमिटेड वॉच टाईमवरती तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये बघा, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच असल्याकारणानं ही बॅच आपल्याला 999 रुपयामध्ये आहे. त्याच्यामध्ये सिलेबस बघा, मराठी, इंग्लिश, सामान्य आणि अंकगणित बुद्धिमत्ता स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार तुम्हाला ही शिकवणी आहे. त्याबरोबरच तुम्हाला 100+ टेस्ट या ठिकाणी उपलब्ध होतील आणि PDFमध्ये नोट्स भेटतील. त्यानंतर मित्रांनो दुसरी एक अशी बॅच आहे, आत्ताच नुकतीच आलेली धर्मदाय आयुक्तालयाची जी काय सरळ सेवाना पदभरतीसाठी जी काय जाहिरात आहे त्या सिलेबसवरती आधारित TCS पॅटर्ननुसार बघा, TCS पॅटर्ननुसार आपण ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच लॉन्च केली. त्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य आणि बौद्धिक मापन चाचणी याच विषयाला धरून TCS पॅटर्ननुसार ही बॅच या ठिकाणी आपण लॉन्च करतोय. तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आहे, TCS पॅटर्नवर आधारित आहे. 100+ टेस्ट आणि PDF notes तुम्हाला या ठिकाणी भेटतील. बघा, आता ही बॅच परचेस करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इन्फिनिटी अकॅडमीचं एक ॲप आहे, ते ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ह्या दोन्हीही बॅच त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. बघा, विद्यार्थ्यांचा हिताचा विचार करून माफक दरामध्ये फक्त 999 रुपयामध्ये ह्या बॅच आपण या ठिकाणी देत आहोत. बघा, जर तुम्हाला अडचणच आली काही तर तुम्हाला आमचा हेल्पलाईन नंबर देतो 922601818181 या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉल करून या बॅचबद्दल पूर्ण माहिती घेऊ शकता. बघा, आता मूळ मुद्द्याकडे वळूया आपण. जो काही आरोग्य विभागाकडून रिक्त पदांचा तपशील त्या विभागाला खाली मागितलेला आहे त्याच्याबद्दल हे परिपत्रक आहे आणि यावरून आपल्याला ही गोष्ट जाणवते की आता नजीकच्या काळामध्ये जर माहिती मागवत आहेत तर जाहिरातसुद्धा रिक्त पदांची लवकर येऊ शकते. बघा, मग याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे तर याच्यामध्ये सांगितलंय त्यांनी. आता वरती आहे, वरती सगळ्यात वरती आहे आयुक्त आरोग्य सेवा व अभियान संचालक, आयुक्त आरोग्य सेवा व अभियान संचालक यामार्फत हे लेटर आहे. आणि त्यांनी हे लेटर कोणाकोणाला दिलंय बघा, त्यांनी सांगितलं उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ, जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय, सर्व महाराष्ट्रातील सर्व जे काय हॉस्पिटल आहेत, जिल्हा चिकित्सक जे जिल्हा रुग्णालय त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे. आणि जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद ह्यांना सुद्धा सगळं सांगितलेलं आहे. जिल्हा परिषदेचे जेवढे आरोग्य अधिकारी असतील, जिल्हा परिषदेच्या अंडर जेवढे दवाखाने असतील त्यांना सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. मुख्य आरोग्य अधिकारी महानगरपालिका यांना सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे आरोग्य विभाग जो महाराष्ट्र शासनाचा आरोग्य विभाग आहे आणि त्याच्या अंडर जेवढे जेवढे सगळे आरोग्य विभागाचे दवाखाने येतात, गव्हर्नमेंटचे दवाखाने, सगळ्या दवाखान्यांना, सगळ्या डिपार्टमेंटला या ठिकाणी हे पत्र दिले गेलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये काय सांगितलं, केंद्र आणि राज्य शासनाकडून प्राप्त संदर्भावर आवश्यक ती कारवाई करण्याबाबत. मग कोणता संदर्भ आहे, संदर्भ बघून घ्या. अवर सचिव महाराष्ट्र शासन यांचे संकीर्ण जे काय लेटर असेल त्याच्याबद्दल उपरोक्त संदर्भ या विषयानुसार कळून येते की केंद्र शासन व विभागांतर्गत नियमित सेवेतील MPW म्हणजे काय, मल्टीपर्पज हेल्थ वर्कर आणि female male, staff nurse, lab technician, pharmacist, MO, MBBS, clinical specialist. तर मित्रांनो या संवर्गातील बघा, आता हे डिपार्टमेंट आहेत आणि त्या संवर्गातील मंजूर जागा किती आहेत, भरलेल्या जागा किती आहेत आणि रिक्त जागा किती आहेत. तर रिक्त पदांचा तपशील ऑगस्ट 2000 पर्यंतची सद्यस्थिती काय आहे त्याच्याबद्दल या ठिकाणी मागितलेली आहे. मग ऑगस्ट आता जो काय महिना गेला त्या ऑगस्ट पर्यंतची सद्यस्थिती, किती जागा भरलेल्या आहेत, मंजूर किती आहेत आणि रिक्त किती आहेत याचा तपशील या ठिकाणी या मंत्रालयातील आरोग्य विभागाने या ठिकाणी मागितलेला आहे. आता ही माहिती अद्ययावत करून उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ यांच्या स्वाक्षरीने पाठवण्यात यावी. ओके, आता सहसंचालक जे आहेत आरोग्य विभागाचे यांनी डॉक्टर कमलेश भंडारे यांनी हे लेटर या ठिकाणी काढलेलं आहे. आता हे लेटर कशासाठी काढलेलं आहे मित्रांनो, तर त्यांनी <clears throat> स्पष्टपणे आपल्याला ही गोष्ट जाणवती आणि त्यांनी त्याच्याबद्दल जी काय माहिती भरायची त्या चार्ट पण या ठिकाणी दिलेला आहे, किती vacancy आहेत, किती मंजूर आहेत आणि भरलेले किती आहेत. तर याच्यावरून असं लक्षात येतं मित्रांनो की नजीकच्या काळामध्ये ही माहिती शासनापर्यंत गेल्यानंतर या रिक्त पदांना वित्त विभागाची मान्यता भेटल्यानंतर आरोग्य विभागाची सगळ्यात मोठी जाहिरात या ठिकाणी महाराष्ट्रात आपल्याला रोजगार शासकीय रोजगार या आरोग्य विभागातून उपलब्ध होणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्यापर्यंत ही अपडेट मी या यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचवत आहे. आपल्या या विद्यार्थी मित्रांना सुद्धा ही माहिती पाठवा. लवकरच आरोग्य विभागामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे की मला त्या ठिकाणी मला शासकीय जॉब भेटला पाहिजेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी या ठिकाणी आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आपण भेटूया. तुर्तास मी आपली रजा घेतो. Thank you.